नाही, साडेचार होऊन गेले.
लस्सी मी म्हणतोय.
नमस्कार मित्रांनो, मी साहिल संदेश कुलाबकर. तर आज आपण अ, एक सरप्राईज द्यायला चाललो आहे आपल्या मम्मीला आणि पप्पांना. तर अ, चाललेलो चिपळूणला. तर आमची फेरीबोट चुकली आहे, तर आम्ही थोडा अ, फालुदा वगैरे घेतला तर खाल्ला. आता बऱ्या भाऊने अ, कोकम सोडा घेतला.
सुझुकीचे ॲक्सेसरीज पाहिजे, सुझुकीचे ॲक्सेसरीज पाहिजे तिच्या ॲक्सेसरीज, सॉरी.
आम्ही दोन गाड्या आम्ही दोन गाड्या घेऊन चाललो आहे.
ॲक्सेसरीज नाही, ॲक्सेसरीज पाहिजे.
एक ज्युपिटर आहे आणि एक आमची ब्लॅक ब्युटी जिक्सर. फायनली पोचलो आहे चिपळूणला, शोरूमच्याच बाहेर आहे. फक्त एक स्टॉप घेतला पेट्रोल टाकायला आणि फटाफट निघालो तिथनं पण. तर माझ्या मागे शोरूम दिसत असेल तुम्हाला, तर जाऊया आतमध्ये, बघूया काय प्रोसेस आहे. हे बघा, बाहेरच लावलेली आहे.
इंडिकेटर नाही ना? इंडिकेटर नाही, ऑर्डर करायला लागेल. तुम्ही ऑर्डर दिलीत ना तर येतील.
हां, दोघांपैकी एक दाबायचं आणि मग स्टार्टर द्यायचं.
दादा, वडापाव घे.
ओके,
म्हणजे का ब्रेक ब्रेक पैकी?
त्या हां, त्यावेळेस ॲक्सिलेटर अजिबात द्यायचं नाही गाडीचं.
ओके, फक्त शाळा हे करा.
हां, आता साईड स्टँड सेन्सर आहे, ते जर चालू असेल तर गाडी चालू होणार नाही. दुसरं हे चार्जिंग पॉईंट आहे, हे जेव्हा चालू असेल, गाडी रनिंगमध्ये असेल तेव्हाच फक्त चार्जिंग लावायचं, बाकी इतर वेळेस नाही.
ओके.
आणि गाडीत एक लिटर कंपल्सरी पेट्रोल ठेवायचंच आहे, एक लिटर कंपल्सरी.
एक लिटर.
आणि हे त्याच्यावरती तुम्ही प्लेस्टोअरला ॲप्लिकेशन येतं सुझुकी राईट कनेक्शन म्हणून, त्याच्यावरती तुम्ही कनेक्ट करू शकता.
हम्म.
कॉल मेसेज आलेला तुम्हाला ह्याच्यावरती दिसून जाईल, मॅपला तर नेव्हिगेशन दिसून जाईल. ओके.
गाडी लावल्यावर आवाज येईल काय?
हां, नाही नाही, गाणं फक्त तुम्हाला कॉल वगैरे आलेला नाही.
एक गाडी घेऊन झाले, आता दुसऱ्या गाडीची जरा टेस्ट ड्राय घ्यायला जातोय मोठा भाऊ.
गणपती बाप्पा.
मोरया. रत्नागिरीत जाऊन या.
तर मी पण जरा टेस्ट घेऊन येतो. चल धीरज भाई, thank you. Finally भैया गाडी घेऊन निघतोय. भैया म्हणजे माझा मोठा भाऊ, तो आहे म्हणून मी आज इथपर्यंत आहे. चलो गणपती बाप्पा.
मोरया.
अरे मम्मी कुठं आहे? ओ ओ खुशी खुशी.
पुढे घे, पुढे घे.
ओ ओ इतनी खुशी.
घ्या घ्या.
चला दाबोल.
उद्या बिद्या कोण करणार?
आरतीचं ताट नाही बनवलं.
बनवलंय म्हणून तर कपडे घातले.
कलर छान आहे. कशी वाटली?
मस्त आहे.
एक राऊंड मारून घे.
हा.
राऊंड मार लगेच.
हा?
ते जाऊ दे, केसर मिशी काढली. अरे यार, गेला हट.
काय आलं?
केसर मस्त की मिशी आलेली.
डबल आणलं. धर.
नको नको, डाग जात नाही.
काय?
नाही जातात ह्याला.
नाही जाणार.
जातात जातात.
फायबरला आहे तो.
स्वस्तिक काढ. स्वस्तिक इथं काढलास तरी चालेल.
फायबरला आहे.
ते
नंबर कुठे?
आपल्या देवीच्या समोर ठेवा एकदा आणि नंतर सगळ्यांना वाटा.
धर भैया.
चला आता निघतो इकडनं. आता दिसत नसेल, भरपूर अं, काळोख झाले.
पावसात नाही ना चालवणार आहेस तू?
आता निघतो इकडून, आता भेटू दाभोळला. आलोय घराच्या इथं दोन बहिणी आल्या, गाडी बिडी चेक करतायत.
झाला व्हिडिओ कॉल. ही बघा गाडी आमची नवीन, ही नवीन गाडी. उंची नाही पचत पण ठीक आहे.
हे आमचे पिताश्री.
पप्पा वन ट्राय ट्राय
जाओ पप्पा, राऊंड मारून एक जाओ.
स्टँड काढलेलं आहे.
हा दा प्रेस करा. हा जावा जावा जावा. आजीबाई क्या बात है.
त्याला घे खिडकीतला लागे.
ही बस आहे चांगली आहे गाडी.
ना
झाला ये राऊंड झाला, राऊंड झाला.
हा घोडा नको ना.
घोडा नको ना म्हणून हत्ती आणले.
त्याच्या नाही बसताना तरी पण ह्याला दे नी आणला द्यावा मला त्याला दे.
मग राऊंड मारून घेऊन आलो बा तुला, नवीन गाडी घेतलेली तेव्हा ही.
हम्म सगळ्यांना भाई पण ना बसलेलं.
मग भाईंना तर लाडघरला पण घेऊन गेलेलो.
पप्पांचा एक फोटो मला लावा होतास, म्हणजे पुढे लावला असतास.
आजीबाईंना राऊंड मारायला नेत आहेत.
मी पण पहिल्यांदाच चालवतोय घेतल्यावर.
पहिल्यांदा चालवतोय घेतल्यापासून.
नाही राहू दे, बसू दे.
मला काय खेळल्या जातात का?
आई गेली काय?
दुसरा राऊंड, दुसरी आजी चालली आता फिरायला.
त्याला घे, ह्याला घे.
हो.
ए, तो बघ, आतमध्ये त्याला घे. तो बघ. तिला कोण फिरवून आणणार?
सगळी झोपे तिकडे, कोण सुद्धा जागा नाही. ए बैल आलाय बघा.
येऊ दे बैल काय.
थांब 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 थांब, पूर्ण नको फिरवू येड्या.
गाडी बघायला आलाय तो पण.
धर असं.
ए त्याला जाऊ दे हायला. ए बंधू रे भैया, तू बघ आलाय.
हम्म. दे.
आई तो मागाचा डायलॉग मार जरा.
ए, हा मिस केलास तू. घे. आई मागाचा बोल ना, बघून नाही काय घेतलं.
मागाचा डायलॉग मार. गाडी बघूत नाही घेतली नाही.
हे गाडी आली, साईडला घ्या, हे साईडला घ्या.
नाही गाडी नाही.
नाही का आरसा बघून नाही घेतले.
आरसा आरसा बोलीस ना आई तू काय बोलली, गाडी बघून नाही काय घेतला हो.
गाडी बघून नाही घेतली.
अशी बोललीस.
गाडी नाही बघ. हळ हरसा मी म्हणते. हरसाला बोललाय मी.
तुम्हाला माहिती असेल की लहानपणी आपण अं, कसे कु- एखादी गाडी वगैरे आणली की कसं एकदा आपण खोलून बिलून बघतो, तसं इथे विषय चालू आहे आता.
आई रे तू बोल ऐ अभिनव, आई आहे ती, आवाज नाव काढतो.
नवीन गाडी आणलेली आहे, त्याचा आरसा काढलेला आहे.
नवीन गाडी आणलेली आहे, डायरेक्ट आरसाच खोललेला आहे. ना, बघायचं होतं आतमध्ये की आतमध्ये काय असतं नक्की.
कसं बनलेलं असतं ना.
इंजिनियर आहे.
इंजिनियर आहे तो.
येड्या. कुठल्या सेको सेको कंपनीत काम करतो सेको.
त्याचा काय उपयोग नको व्हायला, त्याचा उपयोग नको व्हायला इंजिनिअरिंगचा.
येड्या.
बनियन सेको.
नंबर प्लेट कुठे आहे?
Sorry engineer sir.
इगोड हो गया ना भाई का, भाई का इगोड हो गया ना अभी.
इडियट.
पेढे खाल्ला ना.
चला आतमध्ये.
बनियन वाला इंजिनियर इंजिनियर मी नाही खाल्ले.
सोबत आहे तो तो घे, तो आगे बसणार ते
ते मागाशी तुला बोलणार होतो.
जरा तो मागचा व्ह्यू बघू दे.
चल
बसून बघतात इंजिनियर.
सरळ कर ना.
लेवल देख रहा भाई.
अरे ते काय म्हणतात.
पार्टी चालू आहे आणि दुसरीकडे पण पार्टी चालू आहे, पण ते दाखवू शकत नाही तुम्हाला मी.
एटीन प्लस कॉन्टेंट होता.
<laughs>